मी रामेश्वर बद्दर, नमस्कार. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. लातूर शहर ग्रामीण मतदारसंघ अर्थात रेणापूर मतदारसंघात मतदारांनी चमत्कार केला. तो चमत्कार अजूनही अनेकांच्या मर्मी लागलेला आहे. द्वेषानं, तिरस्कारानं, सुडानं, आकसानं वागणाऱ्यांना कठपुतळीसारखं वागवून त्यांना तोंडून काहीतरी वधून घ्यायचा प्रयत्न करत असताना लातूरमधील एक निर्भीड जातीपातीच्या पल्याड वागणारे ॲडव्होकेट बळवंत जाधव यांनी जाहीर सभेत सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांना चॅलेंज दिलाय. हिंमत असेल तर जिल्ह्यातल्या कुठल्याही जिल्हा परिषदच्या मतदारसंघात मी उभा राहतो, तुम्ही उभा राहा. या चॅलेंजनं मात्र फारच मोठी धडकी अनेकात भरलेली आहे. तर ऐका काय म्हणले बळवंत जाधव. आणि मित्र हो, Marathwada Neta share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
ते काल जी सत्कार सम्राट बद्दरजी, सहकार सम्राट महाराष्ट्र विधाते, एक जाहीर चॅलेंज या लोकांच्या वतीने घेऊन जातो. जिल्हा परिषद या जिल्ह्यातली कुणचीही निवडा, कुणचीही निवडा दिलीपराव बळवंत जाधवच्या विरोधात निवडून येऊन दाखवा. हे चॅलेंज, ओपन चॅलेंज. आणि कुठं 17-18 लोकात निवडून यायचं, त्याच्यात 12 घरच्यां सहकार सम्राट म्हणायचं. ओपन चॅलेंज, कोणताही जिल्ह्यातला जिल्हा परिषद बाबळगाव निवडा, तिथे येऊन नाही पाडून दाखवलं तर बळवंत जाधव. ऋषीदादा भाषण केल्यानंतर सचिन तेंडुलकर नंतर कशी बॅटिंग करावं कळत नाही एवढ्या जोऱ्या आवाजाने. पण मी बी सुनील गावस्कर आहे, दम्माना का होईना बॅटिंग करतोय. गोडबर्ले साहेब आठवत इकडे खरोळ्याच्या सभेमध्ये रडले, स्टेजवर म्हणलं रडायचं नाही, गुलाल उधळायला बळवंत जाधव येणार, हे त्यावेळेस सांगितलं होतं ते दादा. मित्रांनो एक गोष्ट सांगतो, आप्पा मला आता अरे ते आप्पाला बोलू दे तर, होय कोण होतो सर, जरा थोडा वेळ थांबा. मला वाटायचं आप्पा जिंकले एवढं, आणि कसं झालं आज मला नवं गणित कळालं. आप्पा देशमुखाला असं वाटत होतं इलेक्शन आपल्या हातचे आहे, शेवटच्या 4 दिवसामध्ये चपटी बुटी आणि नोटा वाटल्या की आपण निवडून येतो, निवडून येतो, हे त्यांचं गणित होतं. परंतु आत्ता मला कळालं की आप्पांनी चपटी बुटी नपटी वाटली नाही, टाळ करायला टाळ आणि मृदंग दिले, त्याचे विरुद्ध चपटी विरुद्ध माझ्या आया बहिणीचे टाळ आणि मृदंग कामाला आले, आणि ही लढाई आम्ही तुमच्या जीवावर जिंकली, याचा मला आनंद आहे.
एका बाजूला सत्ता, एका बाजूला बाप मुख्यमंत्री, एका बाजूला 4 कारखाने, एका बाजूला बाजूच्या भाऊ मुख्य पालकमंत्री, सहकार महर्षी. सहकार महर्षीवर आता शेवटी बोलतो मी. आणि एका बाजूला आप्पा भारतीय जनता. आता मी सांगितलं ना, आप्पा महागाई तुमचे पराभव ठरवून जागा मॅनेज करून. आता मला सांगा, आमचे उद्धव ठाकरेजी टरटर टरटर करतेत, आम्ही त्यांच्याकडे होतो. गेल्या वेळची जागा दिली सचिन देशमुखला, कशी दिली काही कळालं? बळवंत जाधव शिवसेनेचा आज आहे का नाही? कुलदीप, कुलदीप आहे ना, कुलदीपलाही माहित नाही. कुलदीपनं त्याच्या गच्चीला धरलं होतं, कशाला घेतला? उद्धव ठाकरेंनी देशमुखाच्या सांगण्यावर जागा विकली म्हणून मी उद्धव ठाकरेला सोडलं. ही जागा विकली देशमुखाच्या म्हणून मी उद्धव ठाकरेला सोडलं सगळ्यात आधी. आणि म्हणून मायबाप जनते हो, तुमचं यासाठी आभार की शेवटी ही दारू बाटली तर चालायची, आणि शेवटच्या 2 दिवसात म्हणायचं आपलं आपलं बघावं लागतंय, मराठ्याचं बघावं लागतंय, आपली आपली जात बघावं लागते. मी सांगितलं, मला बी भाषण करताना फोन घेऊ लागले, भाऊ लय बोलला लावगडे, जातीसाठी काहीतरी माती खावी लागते. म्हणजे शेण का काय ना गेला. अरे आमची जात ही शेतकऱ्याची आहे, तुमची माझी जात शेतकऱ्याची आहे. ज्याचा हात नांगरावर आहे, ज्याचा चिखलामध्ये आहे, जे उसाला पाणी देतो, जो पाळ्या घालतो, जो उन्हामध्ये राबतो, तो रमेश कराड हा तुमच्या आणि माझ्या जातीचा आहे, आपली शेतकऱ्याची जात आहे. आणि म्हणून बाप मुख्यमंत्री आहे म्हणून मी उभा टाकतो. आता बघितलं ना, आप्पा 4 कारखाने झाले काल. आता तुम्ही आजारी होतो म्हणून तुम्हाला बोललो नाही मी. चारही कारखाने लढवावे अशी माझी इच्छा होती. यांची एकदा अवकात तर दाखवावे की यांची अवकात काय. चारही कारखाने लढल्यावर ही जी सैन्य आहे ना, ह्याच्या हाताला काम लागतंय. निकाल काय यायचं ती हो. आता बघितलं का, पलीकडे झाल्या वैशालीताई चेअरमॅन, अलीकडे झाले दिलीपराव देशमुख चेअरमॅन, पलीकडे झाल्या गौरवीताई दिलीपरावची मुलगी, आणि इथं पण देशमुखच आले वाटतं, दुसरा माणूस नाही कोणतरी. 2010ला पुन्हा अमित. एकाच घरात सत्ता नेणं आणि ते इथं पडलेलं लिकरू रिकामं कसं बसू द्यावं म्हणून जिल्हा बँकेत ठेवलं. पहिल्याच वेळेस निवडून आलं की तिथे स्वतःच्या घरात सत्ता राबवणारे काँग्रेस एका बाजूला आणि सर्वसामान्य माणसाला सोबत घेऊन काम करणारा पराभवाला न जगता कसेही असो इलेक्शन लढले आणि लोकात राहिले, पडले म्हणून शिव्या देत बसले नाही. आप्पा आणि मी, माझे वडील आणि त्यांचे आजोबा, 100 वर्षाचा इतिहास आहे, आम्ही एकत्र राहतो. कधी आमच्यामध्ये जात दिसली नाही. आमचं शेत नांगरायचं तर आप्पा स्वतः ट्रॅक्टर घेऊन यायचे, इतकं आमचं जवळच होतं. म्हणून खात्रीनं सांगतो, आप्पा हा शेतकऱ्याच्या जातीचा माणूस आहे, त्याच्या पाठीमागं तुम्ही शक्ती उभा केली. आप्पा आता इलेक्शन संपली, आपण आमदार झालो, आपण सत्ताधारी पक्षाचे आमदार आहोत. महाराष्ट्रात आपलं सरकार आहे, देशात आपलं सरकार आहे. ती सत्ता या गोरगरिबासाठी वापरली जावी आणि ह्याच्या जीवनमान उंचावं यासाठी आपल्याला प्रयत्न करावा. पुढले इलेक्शन आहेत, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, गावच्या सोसायटी आहे, ग्रामपंचायत, या सर्व ठिकाणी देशमुखाला नमस्कार नाही तर मायबाप जनतेला नमस्कार करणारे लोक या खुर्चीवर बसले पाहिजे, हे स्पष्ट बोलतो की पंचायत समिती आहे, आपण सगळ्यांना लवरलं पाहिजे. 95ला अशीच आम्ही एक निवडणूक जिंकली होती, कवेकरवर विलासराव. मला तिकीट दिल्यावर मी त्याला दिलं, बाबा तू लढ, ताकदवान नाहीस, मी कमी पडतो. निवडून बी आले 35,000 मतानं. प्रदीप भाऊ तेव्हा आमच्यासोबत होते, मिशेवाले आमच्या संघ होते पहिल्यापासूनच. निवडून बी आलो. निवडून आल्यावर की म्हणले मी जनतेमधून निवडून आलो. खाली कार्यकर्ता काय करायचंय की बघायचंच नाही. 10-10 सांगितलं लढावं लागतंय, गावची ग्रामपंचायत नाही, दोघांनी आपल्याला मतं दिलेत, मध्ये पडायचं नाही. पंचायत समिती नग नग त्या लोकांनी आपल्याला आंदोलन मदत केली आहे मजबूत. मी सांगितलं या पद्धतीनं केलो, जे माणूस 35,000 निवडून आलता त्याचं याच जनतेनं डिपॉझिट जप्त केलं, हेही लक्षात ठेव. जनता फार हुशार आहे, ही जनता हुशार आहे, जनतेला धरून चालावं लागेल. यांच्या सर्व निवडणुकीमध्ये सोसायटी कशासाठी लढायची, का बळवंत जाधव सोसायटी ग्रामपंचायत कशासाठी लढायची? सोसायटीच्या मार्फत मला आज कळतंय की मी ग्रामीण भागात झालेला एका 3.5 एकर शेती असल्या शेतकऱ्याचा मुलगा आहे. कधी चुलत्याच्या, कधी वडिलाच्या, कधी आईच्या लुगड्याला आणि धोतराला ठिगळ बघितलेला माणूस. शिकलो, वकील झालो. राजकारण कशासाठी करायचं? या लोकाच्या कष्टाला किंमत मिळावी. आज मी पाहतो, आता स्वतः माझं उदाहरण त्या ह्याच्यामध्ये सांगितलं मी. काल ऊसामध्ये मी बटाटे लावले, बटाटे लावले, बटाटे काढले, बाजारात भाव विचारला 15-16 आहे म्हणले, मी पाठविले, 6 रुपयाने गेले, 6 रुपये किलो. खुरपण सुद्धा निघालं नाही माझं. शेतकरी यासाठी दुखी नाही की पिकत नाही, शेतकरी यासाठी दुखी आहे की त्याचं योग्य भावामध्ये विकत नाही. या ज्या सोसायटी आहेत त्या आपल्या जर ताब्यात असल्या आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातो. ऋषीदादा, मी तुम्हाला विनंती करेन, 8-8 दिवसाला, 10-10 महिन्याला 4-4 गावचे युवा घेऊन तुम्ही त्या वारणा कारखाना असेल, गोकुळ कारखाना असेल, तिथल्या सोसायटी असतील दाखवा. आम्ही खत सुद्धा सोसायटी मार्फत घेतला पाहिजे, आम्ही बियाणे सोसायटी मार्फत घेतले पाहिजे, सोसायटीचं हे सगळं असलं पाहिजे. माल सोसायटीनं सोसायटीलाच, सोयाबीन आलं लातूरला घेऊन जायचं नाही, इथंच सोसायटीचं गोडाऊन असलं पाहिजे. कारखाना कसं राबवलं जातं याचं सुंदर उदाहरण तुम्हाला सांगतो. सरकार योजना भरपूर आहे. आप्पा, लातूरून कळंबला जाताना 3 गोडाऊन आहे, त्याला 100% अनुदान आहे शेतकऱ्याला. तिन्ही व्यापाऱ्याचे, एक बी शेतकऱ्याचं नाही.
आपले जी लोक आहेत ना, शेतकऱ्याच्या योजना ज्या सरकारच्या आहेत त्या योग्य पद्धतीनं शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं एवढं जरी काम कार्यकर्त्यांनी केलं तर या भागाचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. तुमचं भलं कोण वर येऊन करणार नाही. आप्पा आमदार आहे, त्यांच्या बाजूला पंचायत समितीचे लोक निवडून दिले तर त्यांची ताकद वाढणार आहे, जिल्हा परिषदचे दिले तर त्यांची ताकद वाढणार आहे. गावचा सरपंच हा तुमचे जे काम आहे ते आप्पा मार्फत गावामध्ये होतील. सरपंच सुद्धा त्या विचाराने आपण सगळे मिळून घरं भरायचे नाही तर गाव नीट करायचे, एकमेकाच्या हातात हात घेऊन खांद्याला खांदा लावून सर्व 12 बलुतेदार असतील, मराठा असेल, धनगर असेल, कोळी असेल, काष्टी असेल, वंजारा असेल, जी शेतकऱ्याची जात आहे खांद्याला खांदा लावून हाताला हात घेऊन हा भाग पुढे नेण्याचं काम करूया. जे देशमुखांनी गेली 20 वर्ष कधी होऊ दिलं नाही, आपले लोक ठेवायचे. आता कोणत्याही कारखान्यावर बघा, परवा कृषी उत्पन्न बाजार समितीवर माणूस नेमायचा होता, सगळ्याला विचारलं तू किती पास आहेस, त्यानं म्हणला मी बी आहे. दुसऱ्याला विचारलं तू किती पास आहे, मी 12वी पास आहे, मी MA pass आहे, मी मॅट्रिक पास आहे. एक जण म्हणला साहेब मी चौथीला शाळा सोडली. करा म्हणजे चेअरमॅन याला चौथीला शाळा झालं का ना मला लातूरला? मूर्ख माणसं खुर्चीवर बसवायचे, आपल्यापेक्षा कोणी मोठा दिसला नाही पाहिजे आणि त्याच्यामार्फत सत्ता राबवायची. पण आम्ही आता सांगितलं सगळ्यांनी, ते सगळे ज्या उड्यांचे सत्कार झाले, ज्या लोकांनी गेले त्या सगळ्यांना हातात घालून आपण काम करायचं. मी दर भाषणामध्ये एक गोष्ट सतत सांगत असतो की या गावामध्ये, या सर्कलमध्ये गोडबोले त्यांना किती मतं पडले, आपण कितीची लीड आहे 2200, त्यांना किती मतं पडले हा अंदाजे? चला हरकत नाही, समजा 1200 मतं पडले, त्या 1200 लोकांना हात जोडून विनंती करतो, बाबांना तुम्ही 5 वर्ष काय आमचा कारभार बघितला नव्हता, तुम्ही त्यांच्या बाजूने गेलो होतो. मी लातूरच्या सिंधी व्यापाऱ्याकडे एक गोष्ट शिकलोय, कापड धंद्यात असतात सिंधी लोक, त्यांच्या दुकानात जर तुम्ही गेलो आणि सांगितलं कपडा लेणे काय, आओ ना बजो भाई साहेब म्हणते, मग ही दाखव ती दाखव, एक कमरा इतका तुम्ही ढिगारा लावा, कधी चिडत नाही. आणि त्यांना शेवटी म्हणलं नाही तुझ्याकडे माझ्यासारखं नाही, और देखो भाई साहेब म्हणतात, आणि तरी म्हणलं तुझ्याकडे माझ्यासारखं नाही, म्हणून दुकान उतरायला लागले तर दुकानाच्या खाली येते हात जोडून म्हणते की भाई साहब माफ करना, अगली बार आना, इससे अच्छा कपडा हम तुम्हारे को दिखाएंगे. त्या जी 1200 त्यांना मतं दिली आहे त्यांना हात जोडून सांगतो की बाबानो बघितलो त्यांचा कारभार, आता आमचा कारभार बघा. यानंतर जर त्यांना 1200 मिळाले असतील, पुढल्या वेळेस 12 मतं सुद्धा मिळता कामा नये. काम करणाऱ्या लोकांच्या शक्ती पाठीमागं शक्ती उभा करा. आप्पा कारभार करणार नाही, आप्पा एकटे चालवणार नाही. चला तुम्ही आम्ही सगळे मिळून या लातूर एक मॉडेल, लातूर ग्रामीण हे मॉडेल विधानसभा दिसली पाहिजे. की आता दुसरीकडे बघायला गेलं आप्पा पक्षापक्षात भांडण नाही, मी शिवसेनेचा, तुम्ही भाजपचे, ह्याच्यात बी भांडण नाही, मी ती भांडणं कधी बघतच नाही. माणूस चांगला आहे ना, विषय मिटला. माणूस आपल्याला हक्कात आहे ना, विषय मिटला. पक्ष महत्वाचा नाही, ह्या मायबाप जनतेच्या कष्टाला भाव मिळाला पाहिजे, त्याचा ऊस वेळेवर गेला पाहिजे. आपण आता जे ऋषी दादा बोलले का आकंगिरे बोलले मला माहित नाही, लोक ऊसाला भेटतात. एकच काम करा, प्रत्येक रेना कारखाना असो, मांजरा कारखाना असो, विलास सहकारी निवळी कारखाना असो, प्रत्येक कारखान्यानं रोजच्या रोज किती ऊस गाळला आणि ते कुणाचा गाळला त्याचं पत्रक केलं पाहिजे. कर्नाटकचा ऊस बाहेरला गेटकेन आणायचा पहिले महिना दीड महिने, रात्रीतून गाड्या लावायच्या आणि शेतकऱ्याला उशीर करायचा, हे होतं कामा नये. फक्त सभासद शेतकऱ्याचा आणि एरियातल्या लोकांचाच ऊस गाळला पाहिजे. ह्या लोकांची भीती घालवण्याचं काम तुम्हाला आणि आम्हाला करावं लागणार. हे आमचे मिशेवाले दोस्त लई कडक आहेत, कधी कधी जाऊन कारखान्यावर बी बसते, रात्री बी बसते. जरा आता वयामानानं त्यांनी मी थकला, त्यांनी आपलं मिशावर दाखवतेत अजून थकलो नाही म्हणून, नाही ना, मी थकलोय. तर आपण सगळे मिळून या लातूरचा ग्रामीणचा विकास करूया. असा पहिला आमदार आहे, आता सांगितल्याप्रमाणे निवडून आलाय, आजारी पडलाय, डोळ्याचं ऑपरेशन सिरियस झालंय, शुगरचा त्रास झालाय, पण त्यांचं त्राहीत आहे, मला लोकात जायचंय आणि त्यांनी सुरू केलं. लई मोठा आजार आहे म्हणून काही खरं नाही, काय होतंय की मी सांगत नव्हतो. अरे शरद पवारपेक्षा मोठा आहे का? शरद पवार 28-30 वर्ष ती घेऊन चाललेले, आम्हाला तर काय झालं या वयामध्ये एवढा तगडा, मग काही झालं नाही, अफवा काही बी उठवायच्या. अरे वाघ आहे की वाघ, देशमुखाला एका पंजात झोपविले, बाकी सगळ्या सोडा. आणि त्या मी खरोळच्या सभेत सांगितलंय, एका मतात दोन माणसं विकत घेतलेत तुम्ही, आहे ना? एका मतात दोन माणसं आहेत, आप्पा आणि मी दोघं बी तुमच्या सोबत आहोत. हे खरोळच्या बाबतीत सांगतो की तुम्ही आणि मी, आप्पा आणि आम्ही, आम्ही एकटे नाही, तुमच्या सोबतीनं या भागाचा विकास करण्यासाठी असेच आप्पाच्या सोबती उभा राहा. सर्व पक्ष जो दिया उसका भला, नो दिया उसका भला, असं म्हणून या भागाचा आपण सगळे मिळून विकास करूया. हे करण्यासाठी आई तुळजाभवानी तुम्हाला, आम्हाला आणि आप्पाला सुबुद्धी देव असं प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.